1 ते 100 अंक सगळ्यांना माहिती आहेत ना? 1 ते 100 अंक. तर स्पर्धा परीक्षेसाठी किंवा स्कॉलरशिप, नवोदयसाठी विचारले जाणारे प्रश्न आज आपण घेणार आहोत. 1 ते 100 अंक यावर आधारित कसे प्रश्न विचारले जातात? इयत्ता दुसरीच्या पुस्तकामध्ये आपल्या भाग 2 मध्ये असे प्रश्न विचारलेले आहेत. तर पहिला प्रश्न आहे, 1 ते 100 या अंकामध्ये 0 हा अंक किती वेळा येतो? तर आपण तो प्रश्न लिहून घेऊया. 1 ते 100 या अंकामध्ये 1 ते 100 या अंकामध्ये 0 हा अंक किती वेळा आलेला आहे? 1 ते 100 या अंकामध्ये 0 हा अंक किती वेळा आलेला आहे? सोहम सांगल.
11 वेळेस.
हा, 1 ते 100 या अंकामध्ये 0 हा अंक किती वेळा आलेला आहे?
11.
11 वेळा आलेला आहे. हा? किती वेळा आलेला आहे? 0 हा अंक 11 वेळा आलेला आहे. सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे? हेच उत्तर आलंय? 11 वेळा आलेला आहे.
1 ते 100 मध्ये 1 हा अंक किती वेळा आला आहे?
हा, 1 ते 100 या अंकामध्ये 1 हा अंक किती वेळा आलेला आहे? तर ह्याचं उत्तर कोण सांगतं मला?
टीचर, मी.
1 ते 100 या अंकामध्ये 1 हा अंक किती वेळा आलेला आहे?
टीचर. टीचर.
वैष्णवी सांगल, इयत्ता दुसरीची वैष्णवी.
21 वेळा.
हा, तर 1 ते 100 या अंकामध्ये 1 हा अंक
21.
1 हा अंक 21 वेळा आलेला आहे.
1 ते 100 मध्ये 2 हा अंक किती वेळा आलेला आहे? हलू नका ना.
1 ते 100 या अंकामध्ये 2 हा अंक किती वेळा किती वेळा आलेला आहे?
1 ते 100 मध्ये 2 हा अंक 20 वेळा आलेला आहे.
हा, बरोबर. सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. 2 हा अंक किती वेळा?
20 वेळा
20 वेळा आलेला आहे. त्यानंतर आता तिसरा प्रश्न. चला, तिसरा प्रश्न कोण सांगतं? प्रश्न सांगा. हा,
1 ते 100 मध्ये 3 हा अंक किती वेळा आलेला आहे?
हा, 1 ते 100 या अंकामध्ये 3 हा अंक, 3 हा अंक किती वेळा आलेला आहे?
Teacher, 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 teacher,
तर 3 हा अंक 1 ते 100 मध्ये किती वेळा आलेला आहे?
3 हा अंक 20 वेळा आलेला आहे.
3 हा अंक 20 वेळा आलेला आहे. 1 ते 100 मध्ये 3 हा अंक 20 वेळा, 20 वेळा आलेला आहे. हा, चला चौथा प्रश्न कोण सांगतं?
ते 100 मध्ये
हा,
1 ते 100
या अंकामध्ये हा
4
हा 4
हा अंक किती वेळा आलेला आहे?
4 हा अंक
किती वेळा
अंक किती वेळा आलेला आहे?
Teacher, teacher, teacher me, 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 teacher.
प्रश्नचिन्ह. उत्तर आहे ह्याचं
Teacher, teacher, teacher मी.
संस्कृती.
4 हा अंक 20 वेळा आलेला आहे.
शाबास. गौरी.
1 ते 100 मध्ये 5 हा अंक किती वेळा आलेला आहे? 5 हा अंक 20 वेळा.
हा,
1 ते 100 मध्ये आहे का नाही 6 हा अंक किती आला आहे.
हा.
1 ते 100 मध्ये
हा.
5 अंक 20.
सहा, सहा.
6 अंक 20 वेळा आलेला आहे.
हा. बरोबर, सहा.
1 ते 100 मध्ये 7 हा अंक किती वेळा आलेला आहे? 1 ते 100 या अंकामध्ये 7 हा अंक 20 वेळा आलेला आहे.
शाबास.
1 ते 100 मध्ये 8 हा अंक किती वेळेस आलेला आहे? 8 हा अंक 20 वेळा आलेला आहे.
हा.
1 ते 100 अंकामध्ये 9 हा अंक किती वेळा आलेला आहे?
शाबास. 1 ते 100 अंकामध्ये 9 हा अंक किती वेळा आलेला आहे?
Teacher me.
आणि हा प्रश्न ऐका, हा प्रश्न नवोदयला ह्या वर्षी 2024, नवोदय 2024 ला हा प्रश्न आलेला आहे. नवोदय 2024 ला हा प्रश्न आलेला आहे. 1 ते 100 या अंकामध्ये 9 हा अंक किती वेळा आलेला आहे?
Teacher मी सांगू.
हा, अथर्व सांगा त्याचं उत्तर.
1 ते 100 मध्ये 9 हा अंक 20 वेळेस आलेला आहे.
ते 100 मध्ये 0 हा अंक 11 वेळा येतो. ते 100 मध्ये 1 हा अंक 21 वेळा येतो. आणि 2 अंकापासून 9 अंकापर्यंत 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 हे जे 8 अंक आहेत, 2 पासून ते 9 पर्यंतचे जे अंक आहेत ते 1 ते 100 मध्ये फक्त 20 वेळाच येतात. सगळे अंक 2 पण 20 वेळाच येतो, 3 पण 20 वेळा येतो, 4 पण 20 वेळा येतो, 5 पण 20 वेळा येतो, 6 पण 20 वेळा येतो, 7 पण 20 वेळा येतो, 8 पण 20 वेळा येतो, 9 पण 20 वेळा येतो. एवढं लक्षात ठेवायचं सगळ्यांनी. 2 पासून 9 पर्यंतचे अंक 20 वेळाच येतात. फक्त 0 11 वेळा येतो आणि 1 21 वेळा येतो. हे लक्षात ठेवायचे सगळ्यांनी.